नगर जिल्हा कारागृहात आरोपीनं घातला धुडगूस. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या PhD बाबतच्या वक्तव्याविरोधात काँग्रेस युवक आक्रमक. माजलगाव बीड जाळपोळ प्रकरणाच्या चौकशीसाठी SITची स्थापना होणार. शिवव्याख्याते संदीप औताडे पाटील मावळा पुरस्काराने सन्मानित. भुसावळ तालुक्यासाठी 68 कोटी 22 लाखांचा विकास निधी मंजूर. मॉलेसिस पासून इथेनॉल निर्मितीला अखेर केंद्र सरकारकडून हिरवा झेंडा. लातूरमधील शेतकऱ्यांच्या खंडित वीज पुरवठ्याची दुरुस्ती. शिवसेना ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांची पोलीस आयुक्तांकडून चौकशी. अवैधरित्या गावठी दारूची वाहतूक करणाऱ्यांना भोर पोलिसांकडून अटक. स्वच्छता हीच सेवा अंतर्गत सांगली मनपा क्षेत्रात स्वच्छता अभियान. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महिलांचा भजन गाऊन आरक्षणाला पाठिंबा. अशाच प्रकारच्या बातम्यांच्या अपडेटसाठी Bharat 24 तासला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Bharat 24 Taas, संपूर्ण माहिती, संपूर्ण सत्य.